6 जानेवारी पत्रकार दिन व पत्रकार सुरक्षा समितीचा नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा उत्साहात संपन्न. कार्यक्रमात अनेक मान्यवरांची उपस्थिती. पत्रकार सुरक्षा समितीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा 6 जानेवारी पत्रकार दिनी सोलापूर येथील समाज कल्याण हॉल या ठिकाणी नूतन पदाधिकाऱ्यांचं नियुक्तीपत्र, ओळखपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पत्रकार सुरक्षा समितीचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे होते. या कार्यक्रमास दैनिक कामयोगीचे संपादक संजय पवार, दैनिक शिवनिर्णयचे संपादक अनिल शिराळकर, तिसरी आख मानव अधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, शिवभोजन चालक मालक संघटनाचे अध्यक्ष अनिल भिंगारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी प्रमुख पाहुणे यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात पत्र महर्षी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार घालून करण्यात आले. यावेळी पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कलीम शेख, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, उपाध्यक्ष अमर पवार, सरचिटणीस बंडू तोडकर, जिल्हा कार्याध्यक्ष अतुल भडंगे, धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष जाकीर शेख, पंढरपूर जिल्हा उपाध्यक्ष बाहुबली जैन, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष अमित राठोड, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सर तांबोळी, उपाध्यक्ष अल्ताफ शेख, कार्याध्यक्ष राजू वग्गू, शहर कार्यकारी अध्यक्ष वसीम राजा बागवान, समन्वयक लक्ष्मण सुरवसे, सचिव रमेश दग्गारी, प्रसिद्धी प्रमुख अमोल कुलकर्णी, मोहोळ तालुका अध्यक्ष सागर पवार, उपाध्यक्ष शुक्राचार्य शेंडेकर, तालुका कार्याध्यक्ष सूरज जगताप, तालुका संघटक महादेव शेवाळे, तालुका खजिनदार प्रवीण फराटे, तालुका समन्वयक कैलास सूळ, तालुका सदस्य समाधान गोडसे, सोलापूर शहर सदस्य अक्षय बबलात, वैजनाथ बिराजदार यांचा नियुक्तीपत्र, ओळखपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे यांनी पत्रकारिताबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार यांनी केले. पत्रकार सुरक्षा समिती नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान कार्यक्रमास सतीश गडकरी, ज्येष्ठ पत्रकार सैफन शेख, इम्तियाज अक्कलकोटकर, युसुफ पिरजादे, खलील बागवान, कबीर शेख, दैनिक अबतकचे संपादक प्रसाद जगताप, डॉक्टर अनवर होडगीकर, संतोष म्हेत्रे, राजू गुरव, बाबा काशीद, दर्याप्पा कांबळे, महेश मेटकरी, मुजम्मिल काखंडीकर, बाशाभाई मुजावर यासह अन्य पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.